मुंब्रामध्ये जे मुस्लिम समाजाची लोक आहेत ते मराठी शाळेमध्ये शिकतायत आणि जे हिंदू समाजाचे आहेत ते इंग्लिश माध्यममध्ये शिकत आहेत जय महाराष्ट्र जय मराठी सर्वप्रथम मी डॉक्टर साहेबांचा आभारी आहे की मुंब्राच्या ज्या मराठी शाळा आहेत तिथल्या समस्या मांडण्यासाठी मला इथे संधी दिली त्याच्या आभारी आहे एकूण शाळा जी आहेत प्रॉपर एकूण शाळा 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 आहेत आहेत मराठी पाच आणि त्याच्यामध्ये बाराशे विद्यार्थी आहेत आणि त्या बाराशे विद्यार्थी मध्ये जवळपास सहाशे सातशे विद्यार्थी मुस्लिम समाजाचे आहेत तर मुंब्र्यामध्ये मुंब्र्यामध्ये जे मुस्लिम समाजाची लोक आहेत ते मराठी शाळेमध्ये शिकत आहेत आणि जे हिंदू समाजाचे आहेत ते इंग्लिश माध्यमामध्ये मध्ये शिकत आहेत हे मुंबर्याची मला सांग परिस्थिती जी आहे आणि मुंबऱ्याच्या मुंग्राच्या आसपासचा जो परिसर आहे दिवा आहे बाजूला शिळ आहे कळवा आहे असं एकंदरीत पकडलं तर साधारण एक पस्तीस चाळीस शाळा आहे चा, महापालिकेच्या ठाणे महापालिकेचे आणि सगळ्यांची जवळपास अवस्था तशीच आहे जशी मुंबऱ्यामध्ये आता मुंबऱ्यामध्ये शाळांमध्ये मुख्याध्यापक अध्यापक नाहीये मग ते काय करतात त्याला प्रिन्सिपल बनवून बसवतात मग तिथे प्रॉपर टीचर्स नाहीये बी एड टीचर्स आहेत काही बी एड आहेत काही डीएड आहेत त्या डीएड ला पण माध्यमिक शाळेमध्ये टाकून दिलं त्यांनी आणि थोडंफार प्रमाणात त्यांनी आता नवीन एक प्रकार सुरू केलेला आहे ते तासिक शिक्षण आणले तिथे आता त्या माध्यमातून काय झालं की जे रेग्युलर टीचर्स होते तिथे तर ते कमी व्हायला लागले आणि जे तासिक असतात ते कुठल्या तरी पॉलिटिकल प्रेशरमध्ये किंवा कॉन्ट्रॅक्टर असतात म्हणून ते थोडेसे माजलेलेच असतात मग त्यांना शिक्षण आपण कसं द्यायला पाहिजे मुलांना कसं शिक्षण द्यायला पाहिजे कारण ती, ती जी मुलं असतात मुळात तिथली जी मुलं आहेत ते गरीब परिवारातून आलेली आहेत आणि अतिशय गरीब परिवार आणि ती त्याच्यामध्ये मेजॉरिटी जे आहे जी मुलं तिथे येत आहेत ते, ते खिचडीच्या आमिषाने येत आहेत की त्यांना खायला खिचडी मिळते म्हणून येतात आता त्याच्या तिथे काय होतं की पहिली ते आठवी पर्यंत जे आहे खिचडी मिळते आणि त्याच्यानंतर जसं माध्यमिक सुरू होतं नववी आणि दहावी खिचडी बंद होते तर तिथे मग ड्रॉपआउट सुरू होतात मग ती मुलं शाळेत सोडून देतात मग शाळेत जात नाही असा एक प्रकार तिथे चालू आहे आणि त्याच्यानंतर ज्या काही पन्नास टक्के ड्रॉपआउट्स तिथे आहेत आठवी नंतर त्या मुलांना कोणी विचारणार नाही त्यांना बघणार नाही कोणाला काही घेणं देणं नाही त्याचप्रमाणे जेव्हा ते नववी आणि दहावी दहावी मधून जी मुलं निघतात दहावी मधून तर त्यांना ज्युनियर कॉलेज नाही येते मग त्यांची परिस्थिती पण पर अशी आहे बिकट परिस्थिती मधून पर असल्यामुळे पर पर त्यांचं काय होतं की त्यांना दुसऱ्या शाळेमध्ये कुठे ऍडमिशन घेता येत नाही कारण आर्थिक प्रॉब्लेम्स असतात त्यांच्या त्यांना ते ऍडमिशन मिळत नाही तर तिथे पण पन्नास टक्के आउट होतात तर असे हे मराठी विद्यार्थ्यांची जी काय अवस्था आहे तिथे अतिशय वाईट आहे आणि ह्या सगळ्यांना तिथे दोषी जो आहे तिथला स्थानिक आमदार आणि तिथले स्थानिक नगरसेवक प्रॉपर नगरसेवक आहेत आणि एकवीस नगरसेवकामध्ये एकही नगरसेवक असा नाही आहे की ज्याला त्या विद्यार्थ्यांची कळकळ असावी कारण त्यांना त्यांची जी प्रेम असावं एकालाही एक नाही कुणाला काही घेणं देणं नाही आता नवीन डीपी प्रमाणे तिथे जो नवीन डीपी आलेला आहे त्याच्याप्रमाणे आणि त्याच्या आधी या रिझर्वेशन साठी तिथे अनेक शाळेचे म्हणजे शाळा आहे कॉलेजेस आहे हॉस्टेलचे रिझर्वेशन तिथे आलेले तर तिथल्या स्थानिक आमदारांनी ते सगळे रिझर्वेशन एर याच्यामध्ये फिरवून सगळ्या बिल्डरांना देऊन टाकलं आता तिथे शाळेची जी परिस्थिती आहे ती अतिशय वाईट आहे त्याच्यानंतर जे काही रिझर्वेशन तिथे भूखंड आहेत ते सगळ्या बिल्डरांच्या घशामध्ये घातलेलं आहे तर याच्यावर बोलणार याच्यावर करणार कोणी नाही कुणाला काय पडलेली नाही जी अवस्था मुंबई मुंबईची आहे तीच अवस्था मुंबईची आणि ठाण्याची आहे मागील पाच सहा वर्षामध्ये अठरा शाळा ठाण्यामध्ये बंद झालेली आहे मराठी माध्यमाची शाळा तर याच्यावर पण आता मराठी आता ठाणा कुणाचं आता याच्यावर बोलायची काही गरज नाही आहे अशी परिस्थिती असताना देखील कुणाला काय पडलेली नाहीये तर आज आपण ज्या कळकळीने किंवा ज्या विचाराने आपण इथे आलात आणि असं वाटतं की पुढच्या जे पाऊल आहेत ते पण काही एवढं सोपं नाहीये कारण याच्यामध्ये सरकारच इन्वॉल्व्ह असल्यामुळे इथे काही होणार नाही असं दिसत तर माझी एक छोटी जी सूचना आहे डॉक्टर साहेबांना की काही रिटायर सनदी अधिकारी आहेत त्यांना या मोहिमेशी जोडलं पाहिजे नंबर एक आणि नंबर दोन आपल्याकडे अॅडव्होकेट्स पण आहेत काउन्सिल पण आहेत आणि सगळे मराठी प्रेमी आहेत हे अशी एक लिगल सेल पण असायला हवी कारण आपण सरकारच्या विरोधामध्ये जातो ठीक आहे रस्त्यावरच आंदोलन हे पण गरजेचं आहे संवाद हे गरजेचं आहे चर्चा ही गरजेची आहे पण त्याला पॅदल न्यायालय पण गरजेचं आहे कारण न्यायालयामध्ये तिथपर्यंत आपण जाणार नाही हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार नाही कारण ह्याच्यामध्ये जेवढ्या शाळा आहेत मुंबईच्या पण आहेत आणि ठाण्याच्या आहेत मुंब्राच्या आहेत ते अशा मोक्याच्या ठिकाणी आहेत की त्यांना रिअल इस्टेट व्हॅल्यू झाली तर त्याच्यामुळे एक बिल्डर लॉबी मागे काम करत आहे तर मी जेव्हा शाळेमध्ये गेलो आणि एका शिक्षकाला विचारलं के जरा थोडीशी माहिती द्या मला मराठी शाळांबद्दल आता ती उर्दू माध्यमातून होती तर तिने मला सांगितलं की तुम उर्दू मिडियम का छोड मराठी क्यू कर रहे। तर मी तिला सांगितलं की मराठी जी आहे या राज्याची ही आई आहे ही भाषा जी आहे ही जी आई आहे आणि बाकी इतर भाषा आहे उर्दू आहे गुजराती पण आहे त्याच्यानंतर हिंदी पण आहे हे सगळ्या मावश्या आहेत तर हे जे सरकार जे आहे ते आपल्या आईचं खून करायला निघालेलं आहे तर मावशांचं काय होणार तर अशा प्रकारे हे सगळं काही चाललेलं आहे आणि अतिशय वाईट अवस्थेमध्ये सगळं मुंब्रा ठाणा परिसर आता हे सगळे वक्ते बसलेले आहेत त्यांचं ऐकलं खूप दुःख झालंय सगळं ऐकून आणि मी तुम्हाला सांगतो की माझं माध्यम जे आहे उर्दू माध्यमातून शिक्षण घेतलेलं आहे आणि मी मराठी चित्रपट अर्जुन हे त्याचा निर्माता दिग्दर्शक आणि लेखक आहे मराठी माणसामध्ये मराठी माणसाने व्यवसाय करायला पाहिजे नोकरी नाही हा माझा विषय होता आणि त्याला महाराष्ट्र शासनाचे पाच एवॉर्ड पण मिळालेले दोन हजार अकरा मध्ये रिलीज झाले आणि आज जी काय परिस्थिती जी मुंबईची आहे ती मी दोन हजार अकरा मध्ये दाखवलं होतं सिनेमाच्या माध्यमातून आणि इथून ह्या लोकांनी मला खूप काही तो विषय दिला एक शिक्षणाचा चांगला विषय आहे तर कदाचित भविष्यामध्ये त्याच्यावर मी सिनेमा काढण्याचा एक प्रयत्न करणार आहे कारण जिथपर्यंत सत्य लोकांपर्यंत आणत नाही आल्या आले मी डॉक्टर काय सत्य बोलायचं अर्ध सत्य बोलायचं की काय करत त्यांनी सांगितलं पूर्ण सत्य बोलून टाक तर म्हणून सगळं पूर्ण सत्य तुमच्याकडे मांडतोय आता याच्यामध्ये मा आणखीन तिथे एक शाळा नवीन दोन हजार चौदा मध्ये नवीन शाळा तिथे झाली तिथे मराठी माध्यम पण आहे उर्दू माध्यम पण आहे ते तर ते शाळा बनत असताना मी रेग्युलर तिथे जायचं पाण्यासाठी कसं काम चाललेलं तर काही दिवसाने ते काम बंद झालं आता काम बंद झाल्यानंतर मी तिथे काही काय होता त्याला विचारलं का कशासाठी काम बंद झालं तर तो म्हणाला नाही ना मटेरियल नाही हे नाही ते नाही म्हणून असू शकत मग काही दिवसांनी परत आठवडा दहा दिवसांनी गेलं तर परत परत स्थिती तशीच होती बंदच होतं तर मी त्याला विचारलं मार्केटमध्ये इलिगल कन्स्ट्रक्शन एवढं होतं सगळ्यांना रीती सिमेंट स्टील सगळ्यांना मिळतं तुम्हालाच काय मिळत नाही मग त्यांनी मला सांगितलं की मला साईडला घेतलं आणि मला सांगितलं की मला खरं सांगू का शाळेचं काम थांबवण्यासाठी एक नगरसेवक जे आहे तो पंधरा लाख रुपये मागतो तर मला आला खूप राग त्यांनी नावासहित सांगितलं मला मला आला खूप राग म्हटलं ठीक आहे तुम्ही जमीन विकताय सगळं करता पण शाळेमध्ये ते किमान कुठेतरी शाळेला तरी सोडा तर त्याच्यानंतर परिस्थिती अशी झाली तर मग मला जिथे तक्रार करायची सांगायचं होतं सांगितलं आणि त्याच्या आठ दहा दिवसानंतर परत ते शाळेचं काम सुरू झालं पण त्या कॉन्ट्रॅक्टरने त्यांना काय द्यायचं होतं ते दिलं आता दिल्यानंतर कॉन्ट्रॅक्टरचं कुठेतरी नुकसान झालं तर त्यांनी ती नुकसान भरपाई कशी काढावी तर त्याच्यासाठी तिथे आता जे काही नवीन शाळा होत आहेत तिथे सगळं शहर विकासाच्या प्लॅनिंग प्रमाणे होत असतं तर त्याच्यामध्ये तिथे एक हँडिकॅप रॅम्प वगैरे सगळं लावलं जातं ते प्लॅनिंग मध्ये असतं तर त्या मुलांसाठी त्या हँडिकॅप मुलांसाठी लिफ्ट ही होती तिथे तर त्यांनी काय केलं ते के लिफ, लिफ्ट तिथे तो होत लावून ते बंद करून टाकला आणि लिफ्टचे पैसे ते कव्हर केले त्याच्यामध्ये आज ही आज तिथे परिस्थिती अशी आहे स्लॅब टाकून तिथे त्याला स्टोरेज बनवून टाकलं तर अशी परिस्थिती आहे त्याच्यानंतर आणखीन एक तिथे शाळा आहे मार्केटमध्ये त्या शाळेला आता म्हणजे साधारण सहा महिन्यापूर्वी तिथे महापालिका स्वतः म्हणते की ती धोकादायक इमारत आहे आणि त्याच्यासाठी त्यांनी तिथे एक त्यांनी धोकादायक इमारत म्हणून तिथे जे काही मुलं होती त्यांना आजूबाजूला पाठवून दिलं आणि ती इमारत पूर्ण रिकामी केली आता रिकामी केल्यानंतर त्याचं त्यांनी बजेटिंग केलं की नवीन इमारत बनवायची वीस कोटी पंचवीस कोटी असं सुरू झालं त्याच्यावर त्याच्यानंतर त्याच्यामध्ये इंटरनल पॉलिटिकल आणि तिथले काही लोकांमध्ये वाद निर्माण झाला की तू म्हणतो जमीन आमची आहे तो म्हणतो नाही जमीन तुमची मग खालचा आम्हाला द्या का ते मार्केटमध्ये आहे कमर्शियल व्हॅल्यू आहे करून तर त्याच्यानंतर जो वाद मिटवण्यासाठी मग परत एक दोन कोटीची निधी आणून म्हणणं आपण रिपेअर करूया आता ते रिपेअरिंग कर आता ते सहा महिन्यापासून ते मुलं इकडे तिकडे भटकत त्यांना शाळा नाही इकडे तिकडे कोणी कोणाला काय पडलेली नाहीये तर एकंदरीत मराठी शाळेची अवस्था मुंगऱ्यामध्ये म्हणजे मुंगऱ्यासारख्या मुस्लिम एरिया मध्ये जर अशी एवढ्या प्रॉब्लेम्स आहेत तर जे मराठी लोकांच्या एरियामध्ये किती प्रॉब्लेम आहे ते मला वाटतं की तुमचं मुलाला तुम्ही मराठी शाळेमध्ये काय ऍडमिशन घे तर तिने मला काय उत्तर दिलं ती म्हणाली की असं आहे की मराठी माझ्या मुलगा माझी मुलं जी मराठी शिक्षण घेतील तर त्यांना नोकरी मिळेल तर मला एक प्रश्न तिथे उपस्थित झाला माझ्यासाठी की जे मराठीची भागर आहेत त्या मराठीच्या जीवावर ज्यांना नोकऱ्या मिळाल्या आहेत अशी लोक इंग्लिश माध्यममध्ये आपल्या मुलांना टाकत आहेत तर हे मला फार विचित्र वाटलं की एक बेरोजगार लोक जे आहेत मराठी शिक्षण रोजगारासाठी चाललेत आणि ज्यांच्याकडे मराठीमुळे रोजगार मिळालेले आहेत ते जे आहेत ते त्यांची मुलं इंग्लिश माध्यमामधून <laughs> तर बरं आता बोलायला खूप काय होतं पण आता मला संधी दिल्याबद्दल शेवटी एक शेर तुम्हारे समोर मानतो जातो मी माझे चार शब्द संपोत हो राह के पत्थर को चकना चूर होना चाहिए राह के पत्थर को चकना चूर होना चाहिए वार चाहे एक ही हो भरपूर होना चाहिए सिर्फ इतना ही नहीं सिर्फ इतना ही नहीं वो हार अपनी मान ले वो हमारे सामने मजबूर होना चाहिए जय हिंद जय महाराष्ट्र